नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, सुकी सुकट. चला तर सुरुवात करूया. इथं मी सुकट जे आहे ते नीट करून घेतलेले आहे. आता इथं मी एक कढई घेणार आहे आणि ही सुकट आहे ती कढईमध्ये भाजण्याकरता मी घेणार आहे. सुकट लो टू मीडियम गॅसवर एक 7 ते 8 मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं सुकट मी भाजून घेतलेले आहे. आता ही सुकट मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता याच्यानंतर मी सुकट 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. सुकटीला काही माती, राळ वगैरे काही लागली असेल, घाण काही लागली असेल तर ती पाण्याबरोबर निघून जाते. याच्यासाठी मी स्वच्छ धुवून घेणार आहे 2 पाण्याने सुकट. आणि सुकट पूर्ण अशी मी इथं पिळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश मी ठेवलेला नाही. पूर्ण अशी सुकट मी सगळी स्वच्छ धुवून आणि पूर्ण अशी मी पिळून घेतलेली, अजिबात पाण्याचा अंश त्याच्यात ठेवायचा नाही. इथं मी सगळी सुकट स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथं मी एक मोठा बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, एक टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथं मी कढईमध्ये तेल घालते. आता याच्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा आहे तो मी तेलामध्ये भाजून घेणार आहे पहिल्यांदा. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मी टोमॅटो घालणार आहे तेलात. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता भाजून घेऊया हे आपण पहिल्यांदा.
आता चवीपुरतं मी मीठ घालते. याच्यानंतर मी हळद घालणार आहे. याच्यानंतर मी थोडा गरम मसाला घालणार आहे याच्यामध्ये. आता हे सगळे मसाले मी पुन्हा एकदा तेलामध्ये परतून घेणार आहे. आता याच्यानंतर मी एक चिमूटभर इथं ओवा घालणार आहे. ओव्यामुळं सुकटीचा जो उग्रवास असतो तो कमी होतो. आता हे सगळं मी व्यवस्थित परतून घेणार आहे. आता याच्यानंतर मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. इथं मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा कांदा लसूण मसाला आहे तो सुद्धा तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालणार आहे, कारण हा मसाला एकत्रित व्यवस्थित चांगला भाजावा म्हणून. छान असं मी तर मग मिक्स करून घेतलेला आहे मसाला. असं तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे सगळा मसाला. आता याच्यानंतर जी सुकट आपण धुवून घेतलेली होती ती याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. आता हे सुकट मी तेलामध्ये परतून घेणार आहे. व्यवस्थित सुकट मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी आमसूल घालणार आहे याच्यामध्ये. आमसुलाचे मी 2-3 तुकडे याच्यामध्ये घालते. आमसुलाने अजून सुकट चवीला छान लागते. आता याच्यानंतर मी एकदम थोडासा पाण्याचा शिंतोडा देणार आहे, जास्त नाही, एकदम थोडासा शिंतोडा देऊन याच्यावर मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे.
आणि सुकट आता मी ही झाकून ठेवणार आहे. एक 5 मिनटासाठी बारीक गॅसवर ठेवलेली सुकट. आता बघा पुन्हा एकदा मी झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा ही सुकट मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. बारीक गॅस करायचा आहे आणि 5 मिनटासाठी आपली सुकट शिजवून द्यायची आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आता सुकट आपली इथं खाण्यासाठी बघा तयार झालेली आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागते सुकट. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान आहे सुकी सुकट. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.